ठाकरे बंधूंच्या युतीचं वादळ फडणवीसांना रोखता येणार नाही, ते मी करून दाखवतो, असा विडाच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीला जाऊन उचलला आहे. मित्र हो, नमस्कार. मुंबईत पावसाळी अधिवेशन सुरू असताना 9 जुलैला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अधिवेशन सोडून तातडीनं दिल्लीला गेले. अहो बघा, 4 दिवस झाले तरी या दिल्ली दौऱ्याची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी चर्चा आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी तर या भेटीबाबत मोठे गौप्यस्फोट केले, काही दावे सुद्धा केले. ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हणून शिंदे गट घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे. काहीही करून ठाकरे बंधूंची होऊ घातलेली युती झालीच नाही पाहिजे असा एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न आहे आणि त्यासाठीच एकनाथ शिंदे तातडीनं दिल्लीला गेले. अमित शहा यांची भेट घेऊन काही खलबतं केली अशा प्रकारचा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर बघा, आजच्या सामनामध्ये रोखठोक सदरातून त्यांनी या भेटीची मोठी माहिती दिली आहे. रोखठोकमध्ये काय म्हटलंय बघा, मराठी माणूस आणि त्याचे सर्व प्रश्न जिथल्या तिथंच आहेत. हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये दोन ठाकरे एकत्र आले, पण त्यांची राजकीय युती अद्याप झालेली नाही. ती युती होणं गरजेचं आहे, तरच महाराष्ट्राला नवी दिशा मिळेल. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मराठी एकजुटीचं वादळ निर्माण झालेलं आहे ते पाहून दिल्ली आणि महाराष्ट्राचे सध्याचे सत्ताधारी हादरलेले आहेत. ही युती घडू नये म्हणून ते प्रयत्न करतील असं रोखठोकने म्हटलंय. मराठी एकजुटीच्या विजय मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात विजयचे जोरदार धक्के बसलेले आहेत. त्याचे रूपांतर भूकंपाच्या जोरदार धक्क्यात होईल आणि आपले राज्य पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळून पडेल याची सगळ्यात जास्त भीती एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरच्या लोकांना वाटते आणि ते बरोबरही आहे. एकनाथ शिंदे हे चिंताग्रस्त होऊन लगेच दिल्लीला गेले, त्यांचे गुरु अमित शहांना भेटले. महाराष्ट्रात सध्या जे घडतं आहे ते थांबवा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे वादळ आता रोखता येणार नाही असं शिंदे यांनी म्हटलं. यावर अमित शहा यांनी विचारलं, मग काय करायचं? त्यावर शिंदे म्हणाले, मी माझ्या लोकांसह भाजपामध्ये येतो, मला मुख्यमंत्री करा, हे सर्व रोखण्याची गॅरंटी देतो. शहा शिंदे यांच्यात ही चर्चा झाली आणि अशी चर्चा झाल्याची चर्चा शिंदे गटात सुरू आहे असा दावा सामनाच्या रोखठोकमधून केला आहे संजय राऊत यांनी. त्यामुळं मग काय हो, पुन्हा एकदा आज सकाळपासून या भेटीची नव्यानं चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये व्हायला लागली. मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदे हे आता देवेंद्र फडणवीस यांना शह देऊ लागले की काय असा प्रश्न देखील विचारला जाऊ लागला आहे.
संजय राऊत यांनी केलेल्या या दाव्यामध्ये किती तथ्य आहे हे त्यांनाच माहीत, पण भाजपच्या महाराष्ट्रातील अनेक नेत्यांचे डोळे मात्र विस्फारलेले आहेत. ठाकरे बंधूंच्या युतीचं वादळ फडणवीसांना रोखता येणार नाही, ते मी करून दाखवतो, असा विडाच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीला जाऊन उचलला आहे. म्हणजे संजय राऊत यांचा हा दावा आहे. मग या दाव्यानुसार खरंच असं काही घडलं असेल तर मग महायुतीला तर मोठे तडे जाऊ शकतात, हे मात्र नक्की. पण मित्रांनो, हे सगळं घडलं असेल का? एकनाथ शिंदे यांना अजूनही मुख्यमंत्री होण्याची आशा, अपेक्षा, स्वप्न त्यांचे असतील का? आणि समजा ती जर असतील तर ती नक्की कोणाच्या आधारावर, कशाच्या जोरावर? भारतीय जनता पक्ष आता पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री होऊ देईल का? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत.